आज आपण शेळी पाळण्याच्या पद्धती संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत पहा. शेळी पालन करण्याच्या दोन पद्धती आपण पाहणार आहोत. शेळी पालन करण्यासाठी चांगल्या वातावरणाची आपल्याला आवश्यकता असते. 1. मोकाट किंवा अर्धबंदिस्त शेळीपालन. शेळ्या या फिरणाऱ्या असतात, त्यांना एका जागी राहण्यापेक्षा फिरलेले जास्त प्रमाणात आवडते. अर्धबांदिस्त या प्रकारमध्ये शेळ्यांना चाटायला मोकळं सोडलं जातं आणि एखादा माणूस त्यांच्या मागे पाळतीवर अथवा देखरेखीसाठी त्यांच्या मागे असतो. शेळ्यांना मोकळं सोडण्याचा फायदा हा की यामध्ये त्यांना निसर्गातील विविध वनस्पती खायला मिळतात आणि याने त्यांचे आरोग्य चांगले राहते. पुन्हा शेळ्या फिरवून आणल्यावर त्यांना शेडमध्ये बांधले जाते. या पद्धतीने शेळ्यांना लागणारा चारा कमी लागतो, तसेच त्यांच्या शरीराचाही व्यायाम होतो. आता बघा अर्धबांदिस्त पद्धतीने शेळी पालन करण्याचे काही फायदे. अर्धबांदिस्त पद्धतीने शेळी पालन केल्यास शेळ्यांना चारा कमी प्रमाणात लागतो व चाऱ्याचा खर्च कमी होतो. बाहेर फिरल्याने शेळ्यांचा व्यायाम होतो आणि आरोग्य तंदुरुस्त राहते आणि शेड पाहिजे त्या आकाराचे आपण करू शकतो. दिवसभर बाहेर असल्याने मोठे मुक्त शेड करण्याची गरज राहत नाही. 2. बंदिस्त शेळीपालन. बंदिस्त शेळी पालन करताना होणारा खर्च हा अधिक असतो. यामध्ये शेळ्यांची काळजी घेण्यासाठी आपल्याला विशिष्ट पद्धतीने शेडची उभारणी करावी लागते. यामध्ये पत्र्याचे मोठे शेड मारून बाजूने जाळी मारतात. बंदिस्त शेळी पालन करण्याचा फायदा म्हणजे शेळ्यांची वाढ ही यात लवकर होते. शेड करताना तिथे पावसाचे किंवा कोणतेही पाणी जाऊ नये, तसेच ते शेड थोडे उंचीवर असावे असे बांधावे. शेड बाहेर ही मोकळी जागा ठेवावी ज्यात त्यांना थोडा मुक्त प्रवास करता येईल. गोठ्यात शेळ्यांना चारा आणि पाण्याची सोय असावी, तसेच पिलासाठी वेगळा कप्पा असावा. या काही गोष्टींचे योग्य नियोजन केले तर बंदिस्त शेळी पालन फायद्याचे ठरते. शेळीला होणारे आजार आणि उपचार थोडक्यात माहिती पाहूयात. 1. आंत्रविषार. पावसाळ्यात उगवणारे कोवळे गवत जेव्हा शेळ्या जास्त प्रमाणात खातात तेव्हा या आजाराचा प्रादुर्भाव होतो. लहान पिलांना दूध जास्त झाले किंवा मका, ज्वारी, गहू हे जास्त प्रमाणात खाण्यास दिल्यावर सुद्धा याचे लक्षणे दिसून येतात. दूषित चारा आणि पाणी याद्वारे हे जीवाणू त्यांच्यात प्रवेश करतात. यामध्ये लक्षणे: लहान पिलांना हा आजार झाल्यास 12 तासांत त्यांचा मृत्यू होऊ शकतो. त्यांचे चेहरे निस्तेज दिसतात, दूध पित नाहीत, सुस्त होऊन पडतात. यात त्यांना तोंडाला फेस येतो, अडकत चालतात, तोल जातो. यावर करायची उपचार पद्धती. अल्प आजार असल्याकारणाने यावर प्रभावी उपचार नाही.
तज्ज्ञांच्या सल्ल्याने औषध पाणी करावे. पिलांना जास्त दूध पाजू नये आणि हिरवा चारा जास्त प्रमाणात देऊ नये. 2. सांसर्गिक फुफ्फुसदाह. जास्त पाऊस, ऊन, दमट व कोंदट वातावरण असणाऱ्या प्रदेशात आढळतो. शेळ्यांची कमी रोगप्रतिकार क्षमता, अयोग्य गोठा नियोजन, पौष्टिक आहार कमतरता, तसेच अतिथंडी आणि आर्द्रता व जंतचा प्रादुर्भाव असेल तर हा आजार शेळ्यांना लवकर होतो. लक्षणे. हा आजार झाल्यावर शेळी व्यवस्थितपणे चारा खात नाही, त्यांना सारखं खोकला लागतो, श्वास घेण्यास त्रास होतो. यामध्ये सुरुवातीला नाकातून पाणी पडते व नंतर शेंबूड येतो. यावर करावयाचा उपाय: थंडीपासून शेळ्यांचा आणि पिलांचा बचाव करावा. त्यांना पौष्टिक असा आहार खाऊ घालावा. डॉक्टरच्या सल्ल्याने औषध द्यावे आणि जंतनिर्मूलन करावे. 3. शेळीचे पोट दुखणे. क्लोस्ट्रिडियम परफिंगन्स या विषाणूमुळे शेळ्यांना हा आजार होतो. यामध्ये शेळी सुस्त होते, चारा पाणी व्यवस्थित खात नाही. या विषाणूमुळे त्यांच्या पोटात दुखते. काही वेळा शेळी बाकी आपलेच पोटावर लाथ मारतात, ओढतात, सतत उठ बस करतात. या रोगावर इंटेरोटॉक्सेमियाचे लसीकरण करून संरक्षण करता येते. याने रोगाचे संक्रमण होण्याचा धोका कमी होतो. अँथ्रॅक्स हा एक जीवघेणा आजार असून याचे संक्रमण माणसात देखील होऊ शकते. हा प्रतिबंधक असा आजार आहे. हा आजार टाळण्यासाठी 4 ते 6 महिन्याचे असताना शेळ्यांचे लसीकरण करतात. यानंतर किमान वर्षातून एकदा ही लस देणे आवश्यक आहे. शेळीपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी येणारा खर्च. शेळी पालन करण्यासाठी येणारा खर्च हा तुमच्या नियोजनावर अवलंबून असतो. म्हणजे यात तुम्हाला किती शेळ्यापासून सुरुवात करायची आहे यावर सर्व खर्च काढता येतो. तुम्ही या व्यवसायाची सुरुवात एक शेळीपासून देखील करू शकता. शेळीचे वजन हे साधारणपणे 25 ते 30 किलो असते. त्यांची किंमत ही 7500 ते 9000 असू शकते. तर अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.